Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
उदगिरी कारखान्याने उचलले मोठे पाऊल, सीएसआर निधीचे वाटप करून केली आर्थिक मदत.
11वी 12वी सायन्स, नीट, JEE, CET, नाटा अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय श्री राजलक्ष्मी Royal Academy of Science, Vita. इथे मिळतो number 1 result, number 1 teaching quality, 3D animated video lectures, live organ biology workshop, number 1 infrastructure, AC, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshops for personality development, Olympiad exam, foundation course, NEET, JEE, CET अशा एक्झाम्समध्ये अव्वल येणाऱ्या अकॅडमीच्या विद्यार्थ्यांना मिळते लाखो रुपयांची स्कॉलरशिप. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
बामणी येथील उदगिरी साखर कारखान्याच्या सन 2023-2024 आर्थिक वर्षातील सीएसआर निधीचे वाटप कारखान्याचे संस्थापक डॉक्टर शिवाजीराव कदम व कारखान्याचे चेअरमन डॉक्टर राहुलदादा कदम यांच्या हस्ते करण्यात आले. उदगिरी कारखान्याच्या माध्यमातून सीएसआर फंड, सामाजिक उत्तरदायित्व निधी म्हणून विविध शैक्षणिक व सामाजिक संस्थांना दरवर्षी निधी देण्यात येतो. यावर्षीचे सीएसआर निधीमधून शाळांना संगणक संच, शाळा दुरुस्ती, वर्गखोली बांधणे, मुलींकरिता स्वच्छतागृह बांधणे इत्यादींकरिता निधी देण्यात आला आहे. तसेच माई सिंधुताई सपकाळ यांच्या अनाथाश्रमाकरिता आणि पुणे येथील अंधशाळेला, त्याचप्रमाणे विटा येथील मूकबधीर शाळेला मदत दिलेली आहे. यशोधन चॅरिटेबल ट्रस्ट मार्फत चालविल्या जाणाऱ्या अनाथ व बेघर महिलांचे स्वच्छतागृहाकरिता मदत केली जाणार आहे. त्याचप्रमाणे टीबी मुक्त भारत अभियान योजनेअंतर्गत रुग्णांना कोरडा सकस आहार देण्यासाठी आर्थिक मदत दिली जाणार आहे. तसेच रयत शिक्षण संस्थेच्या रामानंद नगर येथील कॉलेजच्या रिसर्च व डेव्हलपमेंटकरिता निधी वाटप केला असल्याची माहिती कारखान्याचे चेअरमन डॉक्टर राहुलदादा कदम यांनी दिली. यावेळी कारखान्याचे पूर्णवेळ संचालक उत्तम पाटील यांनी सदर सीएसआर निधीचे शासकीय ऑडिट होत असल्याने दिलेल्या निधीचा योग्य विनियोग करून त्याची खर्चाची बिले, कागदपत्रे, फोटो इत्यादी वेळेत सादर करण्याबाबत सूचना केल्या. कारखान्याचे संस्थापक डॉक्टर शिवाजीराव कदम सर व कारखान्याचे चेअरमन डॉक्टर राहुलदादा कदम यांनी विविध शाळांना व सामाजिक संस्थांना निधीचे वाटप केले. याबद्दल प्राचार्य दिनकर पाटील, प्राचार्य AD. Chougule, Rohit Jagdale, sarpanch Ambak, मुख्याध्यापक श्री अंबिका विद्यामंदिर तोंडोली, ॲडव्होकेट सुभाष पाटील, ॲडव्होकेट संदीप मुळे, प्राचार्य UV Patil madam यांनी आभार व्यक्त केले. सदर कार्यक्रमासाठी विविध गावातील पदाधिकारी, शाळा कमिटीचे सदस्य, शिक्षक, विविध सामाजिक संस्थांचे पदाधिकारी, रयत शिक्षण संस्थेचे मॅनेजिंग काउन्सिल सदस्य डिसुजा, रयत शिक्षण संस्थेचे मॅनेजिंग काउन्सिल सदस्य व मानसिंग बँकेचे संस्थापक जे. के. बापू जाधव, विट्याचे सुरेश पाटील, संभाजीराव पाटील खेराडे, विट्याचे RM Patil तसेच कारखान्याचे सर्व खाते प्रमुख, विभाग प्रमुख, अधिकारी, कर्मचारी तसेच हितचिंतक इत्यादी उपस्थित होते. कारखान्याचे संचालक प्रल्हाद पाटील यांनी आभार मानले, तर सूत्रसंचालन प्रशासकीय अधिकारी बशीर संदे यांनी केले. स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.